मित्रांनो, काही काही गोष्टी अशा असतात ज्या अनुभवल्याखेरीज आपल्याला त्यांचं महत्त्व कळत नाही, कळूच शकत नाही. आपल्या परंपरा या डिडक्टिव्ह आहेत, म्हणजे प्रत्यक्ष अनुभवसिद्ध गोष्टी. अष्टांग योग किंवा प्राणायाम हे प्रत्यक्ष त्या क्रियेमध्ये खूप अनुभव घेतलेल्या योग्यांकडून किंवा साधकांकडून लोकांना दिल्या गेल्या आहेत. आपल्या परंपरेमध्ये जी स्तोत्र सांगितले त्या प्रत्येक स्तोत्रामध्ये जी सिद्ध स्तोत्र आहेत, अथर्वशीर्ष म्हणा, रामरक्षा म्हणा किंवा दुर्गा सप्तशती असेल किंवा मारुती स्तोत्र असेल, या स्तोत्रांमध्ये एक फलश्रुतीचा श्लोक असतो. फलश्रुती म्हणजे हे स्तोत्र वाचल्यानंतर तुम्हाला काय फळ मिळेल हे त्याच्यामध्ये डिफाईन्ड असतं. आणि आपल्या परंपरेमध्ये स्पष्ट उल्लेख आहेत, मंत्र किंवा स्तोत्र ही पठण केली जावी, त्याचं गाणं करू नये. पण आजच्या काळात आपण त्या विरुद्ध चित्र पाहतो. SanSohum या चॅनलवर अगदी सुरुवातीला मी एका नवाक्षरी दत्त मंत्राचं पठण केलं होतं, तेही एका अनुभवसिद्ध व्यक्तीच्या आदेशावरून आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व साधन शुचिता सांभाळून. आपल्या शास्त्रांप्रमाणे स्वतःला आलेले अनुभव हे इतरांना सांगू नयेत असा एक दंडक आहे, त्यामुळे मी ते सांगत नाही, पण अतर्क्य शुभ अनुभव मला मिळाले आहेत. आजही तो मंत्र ऐकून दिवस सुरू करणारे आणि त्या मंत्राचा अनुभव आलेले खूप लोक आहेत. साधारणपणे तीन लाखापेक्षा जास्त व्ह्यूज असलेला हा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल माझ्या चॅनलवरती तर जरूर पहा. माझा आवाज ज्यांना रोज ऐकायला आवडतो अशा लोकांसाठी हा मंत्र सकाळच्या वेळेस शुचिर्भूत होऊन त्यानंतर तुम्ही तो नुसता लावून ठेवला घरात तरीसुद्धा तुम्हाला त्या मंत्राचे अतर्क्य अनुभव येतील. चार डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि अत्यंत शुभ काळात आपल्याला याचं पठण सुरू केलं तर एक महिनाभर रोज सकाळी ऐकून पहा, तुम्हाला त्याची अतर्क्य फळं मिळतील हे सत्य आहे. तर या फलश्रुतीबद्दल आज सांगण्याचं कारण घडलं असं की दिवाळीपूर्वी मीरा दातार दर्ग्यावरून चाललो होतो. तिथे झपाटलेल्या किंवा भूतबाधा झालेल्या व्यक्तींवर उपचार होतात. सहसा मी तो रस्ता टाळतो, पण त्या दिवशी तिथून जावं लागलं कारण पायी होतो आणि शॉर्टकट म्हणून तो रस्ता सोयीचा आहे. तर तिथून जाताना अचानक एक साधारण मध्यमवयीन बाई गपकन समोर आली. डोळे तांबरलेले, विमनस्क भाव, साडी अस्ताव्यस्त, केस सुटलेले अशी ती बाई बडबडत होती. काय ते कळलं नाही, पण दत्त्या दत्ता, दातावर दातार असं काहीतरी असावं. गाणगापूरला जी झाडं, म्हणजे झपाटलेल्या लोकांना झाडं म्हणतात, तर जी झाडं तिथे काही प्रकार करतात, श्री दत्त महाराजांना शिव्या घालणं, उलटं फरफटत मंदिरात जाणं यांसारखा तो प्रकार वाटला. पण ते दत्त दातार हे कुठेतरी डोक्यात क्लिक झालं.
त्यातून या गोष्टीच्या साधारण एक आठवड्यापूर्वीच कीर्ती झरकर नावाच्या सबस्क्रायबर आहेत, त्यांनी सर्पगंध हे पुस्तक वाचायची विनंती केली होती आणि एकदम लक्षात आलं सर्पगंधमध्ये सिद्धनाथ दातार हा नायक होता. हे सगळं म्हणजे मीरा दातार दर्गा किंवा जंगली महाराज किंवा हाजी मलंग किंवा शिर्डीचे साईबाबा, हे सगळं दत्त संप्रदाय किंवा नाथपंथीय कनेक्शन असलेल्या या गोष्टी आहेत. ज्याला आपण कबर किंवा समाधी म्हणतो किंवा मठ म्हणतो, त्या जागी त्या दैवी अस्तित्वांचा कुठेतरी एक स्वतःचा तिथे वास असतो आणि त्यामुळे त्या गोष्टींना दिव्य अशी प्रभावळ प्राप्त होते आणि त्या प्रभावळीमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्या आयुष्यामध्येही ते बदल आपल्याला घडायला लागतात. काही गोष्टींपासून आपलं संरक्षण होतं, काही सात्विक आवरणात आपण ओढले जातो. असं काहीतरी डोक्यात घोळत होतं, सर्पगंध मिळत नव्हतं आणि अरुण ताम्हणकर हे नाव सारखं डोक्यात रुंजी घालत होतं. पण असो, अनेक अतर्क्य योगायोग एकत्र आले आणि अरुण ताम्हणकरांच्या मिसेस मानसी ताम्हणकर यांच्याशी अखेर गाठ पडली. त्यांनी या पुस्तक वाचनासाठी परवानगी दिली आणि वर ताम्हणकरांचं दिग्बंधन हे पुस्तक आणि आराध्य प्रकाशनची क्राईम स्पॉट भयकथा हे अंक दिले. स्पेशल रिपोर्ट्स नावाचा एक दिवाळी अंक त्यांनी काढला होता. त्यामध्ये श्री साप्ताहिकामध्ये अरुण ताम्हणकरांनी त्यावेळेस लिहिलेले अत्यंत सनसनाटी असे स्पेशल रिपोर्ट्स तिथे वाचायला मिळाले. हा सगळा अनुभव अत्यंत थरारक होता. मानसी ताम्हणकर स्वतः रेडिओ आणि टीव्हीवर निवेदिका होत्या आणि पत्रकारिता, मराठी लिखाण आणि आता आराध्य प्रकाशनच्या माध्यमातून मराठी भाषेमध्ये त्या मोलाची भर घालतायत. त्यांच्या गप्पांमधून अरुण ताम्हणकरांचा एक सनसनाटी पत्रकार ते रिसर्च ओरिएंटेड इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम पर्यंतचा प्रवास उलगडला. सर्पगंधमध्ये जे आनंद स्वामी आहेत ते मुंबईत खरंच होते आणि अरुण ताम्हणकर स्वतः त्यांच्यापुढे तासन तास ध्यानास बसून त्यांच्या सहवासातून त्यांना खरंच अफाट ज्ञान मिळालं होतं आणि अनुभूती मिळाली होती. हे सगळं मानसी ताम्हणकरांकडून कळलं. अरुण ताम्हणकर हे स्वतः अनेक वर्ष पत्रकारितेमध्ये होते आणि त्यांना पत्रकारितेमध्ये, ज्याला आपण आता सध्याच्या काळात ब्लेज ट्रेलिंग म्हणतो किंवा ट्रेंड सेटर म्हणतात, त्या प्रकारची ही पत्रकारिता त्यांची होती. आणि जे त्यांचे लेख होते त्या काळामधले ते शोध पत्रकारितेमधला एक आदर्श ठरावा अशा प्रकारचं ते लिखाण होतं. आणि फक्त सनसनाटी विषय नाही तर त्या विषयाला वाहून घेतलेली, ज्या काळात इंटरनेट नव्हतं अशा काळामधली ती शोध पत्रकारिता होती. म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे जायचं, त्या व्यक्तीकडून ती माहिती मिळवायची, त्याच्याकडून पुढचा संदर्भ मिळवायचा, त्या पुढच्या लिंकला जाऊन तिथे काय माहिती मिळते ते पाहायचं आणि हे सगळं ब्रँच आउट होणारं काम असतं. याच्या शाखा प्रचंड पसरत जातात.
पसरत पसरत जाणारा या गोष्टींचा आयाम नंतर आपल्या लिखाणामध्ये तो कुठेतरी एकत्रित करून ते वाचकांसाठी मांडायचं, यासाठी एक फार वेगळी मानसिकता आणि खूप सबुरीचं काम आहे हे. आणि विषयावर श्रद्धा असल्याशिवाय हे तुमच्या हातून होऊ शकत नाही, अशा प्रकारचं हे काम होतं. आज हे पुस्तक संसोहमच्या श्रोत्यांसाठी आणताना खूप आनंद होतोय, कारण हे पुस्तक वाचलं आणि मला स्वतःला फार सुंदर अनुभव आले. काही संबंध नसलेल्या व्यक्तींकडून धनलाभ होणं, जीवनात काही शुभ गोष्टी घडणं हे झालं. मगाशी बोलल्याप्रमाणे स्तोत्रात जशी फलश्रुती दिलेली असते ना, तशी फलश्रुती या पुस्तकाच्या प्रस्तावनेत आहे. त्यामुळे हे पुस्तक प्रस्तावनेपासून वाचणार आहे. प्रस्तावनेच्या अखेरीस तुम्हाला ते उलगडेल. जसं मला फळ मिळालं तसं माझ्या श्रोत्यांनाही मिळावं ही प्रार्थना. जाता जाता आत्ताच डोक्यात आलेली गोष्ट, आपल्या वेद आणि उपनिषदांमध्ये साधकांचे दोन प्रकार आहेत, एक गृहस्थी साधक आणि संन्याशी. तसेच पुस्तकांचेही दोन प्रकार आहेत, प्रापंचिक आणि आरण्यक. मध्ये काही काळ खूप पॉप्युलर झालेलं निळावंती हे नाव, तर खूप लोकांनी त्यावर आपली पोळी भाजून घेतली, पण ओरिजिनल निळावंती कुणाकडेच नाही हे दुर्दैवी सत्य आहे. आणि निळावंती आरण्यक आहे, ते प्रपंची माणसांसाठी नाही. घरात आरण्यक वाचलं तर घराचं अरण्य होतं, त्यामुळे त्या वाटेस न जाणं चांगलं. सर्पगंध हे पुस्तक वरवर पाहता अतिशय मनोरंजक कादंबरी म्हणून किंवा एक गोष्ट म्हणून किंवा एक कथा म्हणून फार छान वाटते, पण या पुस्तकाच्या माध्यमातून आनंद स्वामींकडून किंवा शिर्डीच्या साईबाबांकडून अरुण ताम्हणकर यांना स्वतःला मिळालेल्या काही अनुभूती आणि त्या अनुभूतींच्या व्हायब्रेशन्समधून वाचकांना त्याचा लाभ होण्यासारखा एक प्रापंचिक ग्रंथ म्हणून आपण याकडे पहा असं मी तुम्हाला सांगेन. स्वतः अनुभव घेतल्याशिवाय त्याची खात्री तुम्हाला मिळणार नाही आणि त्यामुळे हे वाचन अशा स्वरूपाचं आहे की तुम्ही कुठलंही प्रकरण घेतलं तर ते प्रकरण मात्र पूर्ण ऐका, त्या फलश्रुतीचा थोडासा अनुभव तुम्हाला आल्या वाचून राहणार नाही. सर्पगंध ही कादंबरी दुर्मिळ आहे, आउट ऑफ प्रिंट आहे आणि अत्यंत योगायोगानं ती माझ्या हातामध्ये मिळाली. असंख्य अडचणीतून या पुस्तकाचं वाचन माझ्याकडून झालं, हा एक अफाट योगायोग होता. त्यामुळे तुम्ही इथे आलात ही त्या योगायोगाच्या साखळीतलीच पुढची कडी आहे. त्यामुळे निशंकपणे या वाचनाचा लाभ घ्या. या पुस्तकाचं वाचन जे मी करतोय ते अरुण ताम्हणकर यांच्या पत्नी श्रीमती मानसी ताम्हणकर यांच्या पूर्व परवानगीने मी हे वाचन करतोय. प्रस्तावनेमध्ये आपल्याला लेखकाची मनोभूमिका कळते. सर्पगंध, लेखक अरुण ताम्हणकर. प्रस्तावना.
नेमकी तारीख मला आठवत नाही, पण एकोणीसशे चौऱ्याऐंशी मधली पहाट होती. तेव्हा मी ग्रांट रोडला शास्त्री हॉलमध्ये राहत होतो. पहाटे मला एक स्वप्न पडलं. चंद्रप्रकाशानं उजळलेलं क्षितिज दिसलं. हळूहळू त्या क्षितिजावर सुवर्णाच्या रंगाचे असंख्य पारदर्शक पट्टे संथ गतीत दृश्यमान होऊ लागले. हे सुवर्ण पट्टे काही क्षणात माझ्या दिशेनं पुढे सरकू लागले. म्हणजे मी होतो कुठे त्या क्षणी याचा अंदाज येत नव्हता. पण ते सुवर्णाचे पट्टे जसजसे जवळ येऊ लागले तसतसं माझं असण्याचं ठिकाण कोन बदलू लागलं. आता मला एकाच वेळी ते सुवर्णाचे पट्टे आणि ते ज्या दिशेनं चालले होते तो महाकाय पर्वत दिसू लागला. हळूहळू माझी नजर त्या दृश्याच्या दिशेनं झूम फॉरवर्ड होऊ लागली आणि माझ्या लक्षात आलं की ते सुवर्ण रंगाचे पट्टे म्हणजे पारदर्शक शरीराचे सर्प आहेत. पारदर्शक सुवर्ण सर्प. त्यांना तसेच पारदर्शक पंखही होते आणि ते अनेक होते. एका मागोमाग एक ते आकाशातून उडत पर्वताच्या दिशेनं चालले होते. मी पर्वताकडे पाहिलं आणि कसा कुणास ठाऊक एक शब्द स्वप्नातच मला ऐकू आला, मलयगिरी. मला कुणीतरी सांगितलं की त्या पर्वताचं नाव मलयगिरी आहे. पर्वताच्या शिखरावर एक सुवर्ण कळस चमकत होता. मंदिर होतं ते, प्राचीन आणि अतिभव्य. ते सगळे सुवर्ण सर्प या मंदिराच्या कळसाच्या दिशेनंच उडत येत होते. काही क्षणात एक एक सर्प कळसाच्या पोकळीतून मंदिराच्या गाभाऱ्यात शिरत होता. इथे बाहेरचं दृश्य दिसायचं थांबलं आणि अचानक मंदिराचं सभागृह दिसू लागलं. कळसातून गाभाऱ्यात शिरलेले सुवर्ण सर्प सभागृहात येत होते आणि एकाएकी ते मनुष्य देह धारण करत होते. इथे मला पुन्हा असं सांगण्यात आलं की या मंदिराचं नाव सर्प मंदिर असून सध्या जगात ते एकमेव आहे. उच्च कोटीचे अग्निसर्प या मंदिरात येऊन मनुष्य देह धारण करतात आणि मनुष्य देहानच साधना करून पुन्हा कळसाच्या मार्गानच आकाशातून उडत परत जातात. मध्यरात्रीनंतर ते इथे येतात आणि तांबडं फुटायच्या आत परततात. साधनेत अडथळा येऊन सर्पयोनीत जन्म घेतलेल्या योग्यांसाठी साधनेपुरता मनुष्य देह धारण करण्याचं हे सर्प मंदिर म्हणजे त्यांचं साधनालयच आहे. अन्य कोणत्याही देहापेक्षा मनुष्य देहातून साधना सर्वाधिक गतिमान असतात, हे यामागचं कारण आहे. यानंतर पुन्हा बाहेरून दृश्य दिसलं. सुवर्ण कळसातून एक एक अग्निसर्प बाहेर पडत आकाशात उडू लागला आणि क्षितिजाकडे परतू लागला. शेवटचा अग्निसर्प क्षितिजात मिसळला आणि त्याचवेळी दशदिशातून तांबडं फुटू लागलं.
स्वप्न संपलं, मी जागा झालो तेव्हाही नुकतीच पहाट होऊ लागली होती. या स्वप्नानं सर्पयोनी विषयाची माझी उत्कंठा जागृत झाली. माझ्या आध्यात्मिक मित्राला, जो स्वतः योगी आहे, त्याला मी हे स्वप्न सांगितलं तेव्हा तो ताबडतोब म्हणाला, तू सर्प या विषयावर लिहिलं पाहिजेस, कारण सर्पांचा संबंध पितृलोकाशी आहे. जर या विषयावर तू एखादी कादंबरी लिहिलीस तर पितृलोकातील सर्पयोनी आणि साधना भ्रष्ट झालेले योगी समाधान पावतील आणि गतिमान होतील. यानंतर मी कादंबरी लिहायला सुरुवात केली. त्यावेळी मी केसरी मराठा प्रकाशनच्या साप्ताहिक सह्याद्रीचा कार्यकारी संपादक होतो. साहजिकच साप्ताहिक सह्याद्रीमधून मी या कादंबरीचं पहिलं प्रकरण दोन अंकांतून प्रसिद्ध केलं. परंतु इतक्यात साप्ताहिक सह्याद्री सोडायची वेळ आली आणि सर्पगंध अर्धवटच राहिले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत सर्पगंध रेंगाळली. तरी मनोरमाच्या श्री अनिल फडकेंनी आशा सोडली नाही. दरम्यानच्या काळात वर्षभर आपली मुंबई हे पाक्षिक आणि नंतर पुन्हा दीड वर्षासाठी साप्ताहिक श्री मी चालवला आणि नंतर सात महिने कुठलीच नोकरी नसल्यामुळे बेकार होतो. या काळात कादंबरी लिखाण एवढाच उदरनिर्वाहाचा मार्ग स्वीकारायचा असं मी ठरवलं. त्याची पहिली सुरुवात कुठे फिरविशी जगदीशा लिहून केली. साधारण दोन महिन्यात ती लिहून पूर्ण केली. श्री फडके म्हणाले, आता सर्पगंध लिहायला घ्या, चौऱ्याऐंशी पासून रेंगाळली आहे. श्री फडक्यांच्या सहनशीलतेमुळे सर्पगंध पुन्हा पहिल्यापासून लिहायला घेतले. नव्वद पानं लिहून झाली आणि इतक्यात श्री साईबाबा संस्थान शिर्डीचे एक विश्वस्त श्री राजीव कुलकर्णी यांचा फोन आला. संस्थांतर्फे प्रकाशित होणाऱ्या श्री साई लीला या मराठी, हिंदी आणि इंग्रजी मासिकाचं संपादन मी करावं असं त्यांनी सांगितलं. श्री राजीव कुलकर्णींशी तत्पूर्वी दोन वर्षांपासून माझा परिचय होता. मी ही नोकरी स्वीकारली आणि पुन्हा सर्पगंध रेंगाळली. श्री साईलीला हे मासिक आध्यात्मिक विषयावरच असल्यामुळे हे काम माझ्या आवडीचंच होतं. दिग्बंधन आणि कुठे फिरविशी जगदीशा या पुस्तकांच्या प्रस्तावनेत हजरत हाजी मलंग बाबा आणि हजरत अलीशाह बाबा यांच्याकडून आलेल्या संदेशांचा उल्लेख मी केला आहे. या उल्लेखावर अंधश्रद्धा म्हणून लोकसत्तामधून कुणा टवाळखोरानं केलेली टवाळी प्रसिद्ध झाली. त्याला हाजी मलंग बाबा आणि अलीशाह बाबा काय समज द्यायची ती देतील, पण या टवाळखोराला अजून टवाळी करायची असेल तर त्यासाठी आणखी एक चमत्कार सांगतो. या वेळेपर्यंत मी बोरिवलीला राहायला आलो होतो. येथे जवळच श्री साईबाबाचं मंदिर आहे. एका मे महिन्यात मी बससाठी रांगेत उभा होतो. तो दिवस गुरुवार होता. दुपारी बाराचं ऊन रणरणत होतं. गुरुवार असल्यामुळे मंदिरात भक्तांची रीघ लागली होती. माझ्या मनात सहज विचार आला, एवढं मोठं मंदिर बांधलंय पण इथे साईबाबा खरोखरच असतील का? या विचारासरशी निमिष मात्र मी डोळे मिटले आणि माझ्या डोळ्यांसमोर एक दृश्य उभं राहिलं.
एका पडक्या भिंतीला टेकून एक वृद्ध फकीर उभा होता. त्यानं गुडघ्यापर्यंत गुंडाळलेल्या पांढऱ्या लुंगीच्या बाहेर त्याच्या पोटरीजवळच्या नडगीचं हाडही मला चमकताना दिसलं. एवढ्यात बस आली आणि साहजिकच मी डोळे उघडले. मी ऑफिसला गेलो त्यावेळी मी श्रीमध्ये होतो. त्याच रात्री मला स्वप्न पडलं. स्वप्नात तोच वृद्ध फकीर दिसला, पण यावेळी तो बोलला. कुणाला शोधत होतास? मला. कोण तुम्ही? मी विचारलं. ते अबोल. हा, तुम्ही साईबाबा? मी पुन्हा विचारलं. वृद्ध फकीराच्या स्निग्ध चेहऱ्यावर स्नेहमय हास्य फुललं. कधी शिर्डीला गेला होतास? फकीरानं विचारलं. खरोखर शिर्डीला जाणं दूरच, पण साईबाबा हा विषयही तोपर्यंत कधी माझ्या मनात आला नव्हता. मी प्रामाणिकपणे म्हणालो, नाही, मी शिर्डीला कधीच गेलो नाही. शिर्डी नेमकी कुठे आहे याचीही मला माहीत नाही. मी फक्त आपलं आणि शिर्डीचं नाव ऐकलंय. मग लवकरच शिर्डीला येशील. आलास की लेंडी बागेत ये, तिथे कडुनिंबाजवळ मी असतो. स्वप्न संपलं. लेंडी बाग हा शब्दच मी कधी ऐकला नव्हता आणि ऐकला तेव्हा विचित्र वाटलं. असं कसं एखाद्या बागेचं नाव असेल? मी माझ्या आध्यात्मिक मित्राला फोन केला आणि त्याला माझं स्वप्न सांगितलं. तो म्हणाला की लेंडीबाग हे नाव बरोबर आहे आणि या ठिकाणी कडुनिंबाच्या वृक्षाजवळ साईबाबांचं गुरुस्थान आहे. यानंतर दोन तीन महिन्यात कधीतरी अश्रद्धा पसरवण्याचा विडा उचललेल्या लोकप्रभा साप्ताहिकात शिर्डीत साईबाबा नाहीत या मथळ्याचा एक लेख छापून आला. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या नावाखाली माणसाच्या मनातील अश्रद्ध राक्षस जागा करणाऱ्यांची मला मनापासून घृणा वाटते. म्हणून मी श्रीमधून लोकप्रभातील या लेखावर एखाद्या ठिकाणी श्री साईबाबांसारखा महान साधक असतो म्हणजे काय आणि नसतो म्हणजे काय हे विशद करणारा लेख लिहिला. हा लेख श्रीयुत राजीव कुलकर्णींनी वाचला आणि शिर्डीत बांधल्या जाणाऱ्या भक्त निवासाच्या शिलान्यास प्रसंगी येण्याचं त्यांनी मला निमंत्रण दिलं. स्वप्नात साईबाबांनी आदेश दिल्याप्रमाणे मी खरोखरच शिर्डीला गेलो. लेंडी बागेतील कडुनिंबाच्या पारावर दहा मिनिटं डोळे मिटून बसलो. कोणतीही इच्छा प्रकट केली नाही, फक्त मनोमन एवढंच म्हणालो की बाबा, तुमच्या कृपाछत्राखाली घ्या. बरोबर अडीच वर्षानं श्री राजीव कुलकर्णी यांनी मला श्री साई लीलाचा संपादक म्हणून बोलावलं आणि मी खरोखरच साईबाबांच्या कृपाछत्राखाली आलो. मला वाटतं लोकसत्ताच्या टवाळखोर स्तंभलेखकाला हा चमत्कार अंधश्रद्धेच्या नावानं हातपाय आपटायला पुरेसा होईल.
श्री साईलीलात गेल्यावर सर्पगंधचं लिखाण पुन्हा सुरू झालं. तरीही सर्पगंध पूर्ण व्हायला आणखी वर्षभराचा काळ लागला. ब्याण्णवचा पितृपक्ष सुरू झाला आणि पुन्हा एकदा कोणीतरी स्वप्नात आज्ञा केली की सर्पगंध पितृपक्ष संपवायच्या आत पूर्ण व्हायला हवी, कारण सर्पांचा संबंध पितरांशी आहे. आज चोवीस सप्टेंबर असून पितृपक्षातील त्रयोदशी श्राद्धाबरोबर शिवरात्रही आहे आणि सर्पगंध पूर्ण झाली आहे. ही साईबाबांची कृपा असून पितरांचे आशीर्वाद आहेत. ही कादंबरी पूर्ण करण्यासाठी माझी पत्नी सौ मानसी आणि माझे श्री साईलीलातील एक सहकारी यांनी श्रद्धेनं आणि निरपेक्ष वृत्तीनं मला सहाय्य केलंय. श्री साईबाबा त्यांचं कल्याण करोत. हे सर्व लिखाण आणि विचार श्री अनिल रघुनाथ फडके यांच्यामुळे मी लिहिले आणि त्यांच्यामुळेच ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, म्हणून आपण सगळेच त्यांचे आभार मानूया. पुन्हा एकदा यावेळी श्री साईबाबांचा संदेश सांगतो. सर्पगंध जो वाचेल त्याची साधना मार्गात प्रगती होईल आणि त्याला ज्ञात नसलेल्या ठिकाणाहून वा व्यक्तीकडून गुप्तधन किंवा ज्ञान प्राप्त होईल. अरुण ताम्हणकर.